आंतरराष्ट्रीय घडामोडी पाहूयात टॉप 9 न्यूजमध्ये. कोरोनाचा संसर्ग झाल्यानंतर उपचारांसाठी डोनाल्ड ट्रम्प यांना काही दिवस रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. एक दिवसापूर्वी डॉक्टरांनी त्यांचे रिपोर्ट निगेटिव्ह आल्याची माहिती दिली. त्यानंतर ट्रम्प यांनी स्वतः covid-19 वर आपण मात कशी केली यावेळी सांगताना मी इम्युन झालो आहे, मला शक्ती मिळाल्यासारखं वाटतं असं म्हटलंय. कोरोनातून सावरल्याचा दावा करणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रचाराची जोरदार तयारी सुरू केली. त्यांनी पहिली ऑन कॅमेरा मुलाखत दिली. विशेष म्हणजे ही मुलाखत घेण्यासाठी त्यांनी आपलाच उदो उदो व्हावा या हेतूनं फॉक्स न्यूजच्या डॉक्टर मार्क सिगल यांची निवड केली. मुलाखतीमध्ये अडचणीतील प्रश्न विचारले जाऊ नयेत आणि म्हणून ते बचावात्मक असा पवित्रा घेऊ लागले. नव्यानं प्रकाशित झालेल्या एका पुस्तकात सौदी प्रिन्स यांच्या एका खाजगी पार्टीविषयी मोठा दावा करण्यात आला. त्यानुसार प्रिन्स सलमान यांनी मालदीवच्या एका आयलंडवर भव्य पार्टीचं आयोजन केलं होतं. यात जगभरातील अनेक देशांमधील टॉप मॉडेल्स आणि सर्वात महागडे डीजे यांना बोलावण्यात आलं होतं. या पार्टीसाठी संपूर्ण बेट बुक करण्यात आलं होतं.